तुम्ही बघू शकता आपण आता पोहोचलो आहे नरसिंहवाडी या गावामध्ये. तुम्ही बघू शकता आपण आता पोहोचलो आहे नृसिंहवाडी या गावामध्ये. आम्ही आता या ठिकाणी देवस्थानाचं एक भक्तनिवास आहे, त्या भक्तनिवासामध्ये थांबलो आहे. हे ते भक्तनिवास तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आम्ही आता थांबलो आहेत. आता मी जाऊन दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेऊन रूमवरती जाऊन पुन्हा आराम करणार आहे, कारण की आज आम्ही खूप खूप म्हणजे खूप थकलो आहोत. आराम करूयात आणि नंतर तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो मी. आणि तिथे एक छानसा घाट आहे, ते घाट पण मी तुम्हाला दाखवतो. चला मग आपण मंदिर दर्शन घेऊया. बाय कर, बाय कर.
स्मरण जय जय राम सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की.
इथे आल्यानंतर आपल्याला खूप स्वच्छता पाहायला मिळते, कारण इथे साफसफाई ही चोख केली जाते. आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आहे. आम्ही खूप थकलो आहे आता. तर आता आम्ही नाश्त्याला काहीतरी घेईन, रूमवर जाईन, खाईन आणि झोपेन. आता डायरेक्ट आपण उद्या भेटू, कारण की आज तर खूप थकलो आहे मी. अ, उद्या झोपेतून उठून आम्ही पुढची जर्नी करणार आहे. आता पुढची जर्नी आपली असणार आहे ती कोल्हापूरला. आता कोल्हापूरला गेल्यानंतर तिथं काय काय बघायला भेटते ते तुम्हाला दाखवीन, सांगेन.